नमस्कार. इकडे कला अद्वैत आता घरी आलेले असतात आणि नैनाला भेटायला बाहेर सौरभ आलेला असतो. नैना घराबाहेर जाते आणि सौरभला म्हणते, कशाला आलास तू इथे? मी तुला सांगितलं ना येऊ येत जाऊ नकोस इथे म्हणून. तेव्हा सौरभ म्हणतो, पैशाची व्यवस्था झाली का? तेव्हा नैना म्हणते, अरे नाही झाली अजून, मी बोलली ना तुला पैशाची व्यवस्था झाली की मी तुला देईन म्हणून स्वतःहून पैसे, तू का असा सारखा मागे लागतोयस, विश्वास ठेव ना माझ्यावर. तेव्हा सौरभ म्हणतो, नाही आता बास झालं, आता खूप झालं, आता तुझं भांडं हे सर्व चांदेकरांसमोर आणि तुझा नवरा राहुलसमोर फोडलंच पाहिजे. तेव्हा नैना म्हणते, तू राहुलला मध्ये ओढू नकोस हा, काय चाललंय हे तुझं आणि तू का असा करतोय, जरा मला वेळ तर देशील ना पैसे जमा करायला. तेव्हा सौरभ म्हणतो, नाही नाही आता खूप झाली हा तुझी नाटकं नैना, आता मी काही तुझं ऐकणार नाही, तुझा खेळ आता संपला. तेव्हा नैना त्याच्यासमोर हात जोडते आणि म्हणते, प्लीज सौरभ असं करू नकोस, प्लीज कोणालाच तू याबद्दल काही सांगू नकोस, मी तुझ्यासमोर हात जोडते, पण प्लीज विश्वास ठेव, मी तुझे सगळे पैसे देईन. तेवढ्यात तिथे गाडीतून उतरून राहुल येतो आणि नैनाने त्याच्यासमोर हात जोडले आहेत ते बघतो आणि त्याला मोठा धक्काच बसतो. तर इकडे अद्वैत आणि कला त्यांच्या रूममध्ये येतात. अद्वैतला ते कालचंच रात्रीचं सारखं आठवत असतं, नक्की काय घडलं काल रात्री याचा तो विचार करत असतो. तेव्हा लगेच कला म्हणते, अरे चांदेकर काल रात्री. तेव्हा अद्वैत म्हणतो, हां बोल ना, काल रात्री काय? तेव्हा कला म्हणते, अरे काल रात्री काल रात्री ना. तेव्हा चांदेकर म्हणतो, अरे पुढे बोल ना, काय बोलतेस तू, काल रात्री काय झालं, काय घडलं? तेव्हा कला म्हणते, अरे काल रात्री ना मी माझा फोन चार्जिंगला लावायलाच विसरले. तेव्हा अद्वैत म्हणतो, तू जरा मूर्ख आहेस का, याचा आणि त्याचा काय संबंध आहे? तेव्हा कला म्हणते, कसला काय बोलतोयस तू चांदेकर, मला काही समजत नाहीये. मग अद्वैत तिथून निघून जातो. त्यानंतर कला म्हणते, म्हणजे अजून काल रात्री काय घडलं याचाच हा विचार करतोय, आता मी तुझी यावरून कशी मजा घेते ना चांदेकर ते बघच. आणि कला हसत असते. तर इकडे आता राहुलने नैनाला बघितल्यामुळे राहुल पुढे येतो आणि म्हणतो की नैना तू कोणासमोर हात जोडतेस, कोण आहे हा आणि काय बोलतोय तुझ्याशी आणि तू ह्याच्याशी हात का जोडले आहेस? तेव्हा लगेच आता मात्र नैनाच्या पायाखालची जमीनच सरकते. नैना बोलते, नाही काही नाही. तेव्हा तू कोण आहेस रे असं राहुल विचारतो. तेव्हा सौरभ घाबरतो आणि म्हणतो, मी नैनाचा फ्रेंड आहे. तेव्हा राहुल म्हणतो, नक्की फ्रेंडच आहेस ना, मग ही तुझ्यासमोर हात का जोडत होती? सौरभ म्हणतो, ते ना. तेव्हा लगेच नैना म्हणते, चल ना राहुल मी सांगते, मी सांगते काय झालं ते. आणि नैना राहुलला घेऊन जाते आणि मागून रा सौरभला तू जा आता असं खुणावते. तेव्हा सौरभ निघून जातो. आता मात्र नैना खूपच घाबरलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.